PadveMajgaon Dhangarwadi येथे एका तरुणाने राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना मंगळवारी सायंकाळी घडली. लक्ष्मीकांत शिंत्री, वय तेहतीस, मूळ राहणार निगडी पुणे असे मृताचे नाव असून ऐन गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला घडलेल्या या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पत्नी कृतिका शिंत्री यांनी पोलिसात घटनेची फिर्याद दिली आहे. घटनेची माहिती मिळताच येथील पोलीस पाटील यांनी तत्काळ याची खबर बांदा पोलीस ठाण्याला दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे, उपनिरीक्षक शिवराज झांजुर्णे, सहाय्यक उपनिरीक्षक श्री कोळेकर यांनी घटनास्थळी जात पंचनामा केला. पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लक्ष्मीकांत हा गेल्या काही काळापासून बेरोजगार होता. कामधंदा नसल्यामुळे तो मानसिक तणावाखाली गेला होता. या तणावातूनच त्याने हे टोकाचे पाऊल उचलले असावे अशी शक्यता वर्तविण्यात येत आहे. शवविच्छेदनासाठी मृतदेह बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यांच्या पश्चात पत्नी कृतिका शिंत्री आहे.